सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार,
खरं तर आज तुमचा वाढदिवस आहे नऊ तारखेला. सर्वात प्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद साहेब.
आता नुकताच आपल्याला आदर्श सरपंच हा पुरस्कार मिळाला, जाहीर झाला आहे, तर काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर दोन पावणे दोन वर्ष झाली येणेरे ग्रामपंचायत प्रथम लोकनियुक्त सरपंच या पदावर कारभार स्वीकारताना खऱ्या अर्थानं गावाची सेवा करत असताना चोवीस तास सात दिवस हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून गावाची प्रामाणिकपणे सेवा केली आणि त्याचंच या ठिकाणी आज कुठंतरी फलित म्हणून दैनिक प्रभातच्या वतीनं त्या ठिकाणी आदर्श सरपंच पुरस्कार आणि दिनांक बारा तारखेला त्या ठिकाणी गौरवण्यात येणार आहे.
आपल्या कारकिर्दीला आता किती वर्ष झालीत?
आम्ही मागच्या ऑक्टोबरमध्ये म्हणजे पावणे दोन वर्ष आज झालेले आहेत. या ठिकाणी आज पावणे दोन वर्षात कारभार स्वीकारताना जे गावात प्रलंबित प्रश्न होते आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढतानाच ग्रामपंचायतचा वचननामा म्हणून त्या ठिकाणी आम्ही जाहीर केला आणि त्यात जवळजवळ चोवीस वचनं गावाला दिली होती. त्यातली आज सतरा ते अठरा वचनं गावाची आम्ही पूर्ण केलेली आहेत. राहिलेली सात आठ वचनंसुद्धा येत्या काही पाच सहा महिन्यामध्ये ती पूर्ण होतील याची शंभर टक्के खात्री आहे.
येत्या ह्या ज्या कारकिर्दीमध्ये विशेष उल्लेख करावा अशी कोणती कामं आपल्याकडनं झाली की जी ठळक कामं आहेत?
साधारणतः पहिलं जर बोलायचं झालं तर जलजीवन मिशनची जी योजना आहे तर राज्यभर केंद्राने जी माननीय पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून हर घर नळ ही योजना आणली आणि ह्या योजनेत खऱ्या अर्थानं माझ्याकडे जी येणेरे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना होती त्या योजनेचं पुनर्जीवन करत आम्ही त्या ठिकाणी जवळजवळ शासनाचे सहा कोटी रुपये त्या योजनेच्या माध्यमातून आम्ही वाचून एक शासकीय निधी कसा वाचवला जातो हे त्या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे. त्याचबरोबर या येणेरे ग्रामपंचायतसाठी आम्हाला जागा कमी पडत होती आणि जागा कमी पडत असताना त्या ठिकाणी कलेक्टरकडून आम्ही त्या ठिकाणी गायरान जागा मागणी केली. गायरान जागा मागणी करत असताना त्या ठिकाणी खूप अडचणी आल्या, परंतु जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या सन्माननीय आशाताई बुचके यांच्या माध्यमातून आम्हाला त्या ठिकाणी गायरानची पंधरा गुंठे जागा मिळाली आणि निधीसुद्धा ताईंच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाला. आज त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं येणेरे गावाला शोभणारं एक ग्राम सचिवालय त्या ठिकाणी उभं राहत आहे याचा आम्हाला नक्की अभिमान आहे.
हरित येणाऱ्याच्या बाबतीमध्ये देखील आपण पुढाकार घेतला होता, काय नेमके पॅटर्न होतो?
सर, आम्ही मागील वर्षी सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस या ठिकाणी ग्रामपंचायतचा कारभार स्वीकारला त्यावेळेस आम्ही हरित गाव हे एक संकल्पना राबवली होती की अनेक गावामध्ये वाढदिवस साजरे होत होते, तर त्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी वृक्षांचं दान केलं. त्याचबरोबर कुणाचं जर लग्न झालं तर आलेल्या नवरीसोबत आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी झाडं दान केली आणि कुणाच्या जर घरात जर एखादी दुर्घटना झाली किंवा एखादी व्यक्ती मयत झाली तर त्या संदर्भात सुद्धा त्या कुटुंबाने आम्हाला त्या ठिकाणी झाडांचं दान दिलं. कारण आम्ही त्यावेळेस असा संकल्प जाहीर केला होता की स्त्रीजन्माचं स्वागत झा आलेल्या मुलीच्या बरोबर पाच झाडांनी द्या, आले नववधूसोबत आलेल्या नववधूसोबत गावाला पाच झाडे द्या आणि जा घरात गेलेल्या व्यक्तीसोबत एक दहा ते अकरा झाडं द्या, कारण जाणारी व्यक्ती आपलं गावातलं दहा ते अकरा मन सरपण घेऊन जाणार होतं, कारण ती वृक्ष तोड होणार होती. आणि ह्या योजनेला लोकांनी प्रतिसाद दिला आणि असंख्य झाडं लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी दान दिली.
त्याचा किती इम्पॅक्ट झाला साधारणतः, किती वृक्षांची लागवड आपण या कालावधीमध्ये केली?
आम्ही त्या त्यावेळेस जवळजवळ बाराशे तेराशे झाडांची लागवड केली. नऊशे ते साडेनऊशे झाडं आमची आज त्या ठिकाणी चांगल्या स्थितीत आहेत. म्हणजे आम्ही लागवड जास्त करण्यापेक्षा जास्त प्रमाणात ती लागवडीचं संगोपन कसं केलं जाईल यावर भर दिला होता.
दरम्यानच्या काळामध्ये स्मार्ट रेशनिंग कार्ड हे देखील आपण संकल्पना राबवली, ती देखील संकल्पना नेमकी काय होती ते जरा थोडं समजून सांगा.
कारण महाराष्ट्र शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा योजनेत त्या ठिकाणी रेशनिंग कार्ड आपली खूप जीर्ण झाली होती आणि मागील वर्षी आम्ही ज्यावेळेस या ठिकाणी माननीय सबनीस साहेब यांच्या माध्यमातून कॅम्प घेतला होता त्यावेळेस शासन आपल्या दारीच्या कॅम्पमध्ये अनेक लोकांची कार्ड जीर्ण झाली होती आणि त्यावेळेस आम्हाला ते लक्षात आलं की सगळ्या पद्धतीने आपण प्रत्येक गोष्ट स्मार्ट झालेली होती आणि आपलं रेशनिंग कार्ड का स्मार्ट होऊ शकत नाही, म्हणून आम्ही ती एक संकल्पना या राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याकडे ती संकल्पना मांडली आणि त्या ठिकाणी आम्हाला त्या अन्न नागरी पुरवठ्याच्या ऑफिसमधून आम्हाला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला, होकार मिळाला आणि आज ती योजना जवळजवळ पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे. दिल्लीच्या एन आय सीची सुद्धा परवानगी त्या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे आणि आज ते कार्ड येत्या काही पंधरा ते महिनाभरामध्ये या ठिकाणी आम्ही बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचं सॅम्पल कार्डसुद्धा आलेलं आहे आणि त्या माध्यमातून आम्हाला खऱ्या अर्थानं मदत केली आमचे कक्ष अधिकारी विशाल ढोले सर यांनी. त्या ठिकाणी आमचे जे गावचे कक्ष अधिकारी आहे मंत्रालयात आहेत त्यांनी त्या ठिकाणी खूप मदत केली. आम्ही त्यांचेही या ठिकाणी आभार मानतो.
सरपंच साहेब, गेल्या वर्षी ज्यावेळेस तुमचा वाढदिवस झाला, तहसीलदार साहेब देखील या ठिकाणी आले होते. त्यावेळेस तहसीलदार साहेबांनी बोलताना तुमचं जाहीर कौतुक केलं होतं. एखादा अधिकारी ज्यावेळेस एखाद्या पदाधिकाऱ्याचं असं जाहीर कौतुक करतो, काहीतरी विशेष बाब असते, काय नेमकी तो हे होता?
खऱ्या अर्थानं तहसीलदार साहेबांचा काल सेंडअप होता आणि तहसीलदार साहेबांनी कालसुद्धा ती गोष्ट प्रामुख्याने मला बोलून दाखवली का काम करताना जिद्दीने काम करण्याची जी आणि चिकाटीने काम करण्याची जी पद्धत येणाऱ्या सरपंचाची आहे ती सगळ्या सरपंचांनी करावी असंच त्या ठिकाणी त्यांनी त्यावेळेस आवाहन केलं होतं. कारण साहेबांना माहिती होतं का पाठपुरावा एखादी गोष्ट जर आपण करायची तर त्या गोष्टीला पाठपुरावा खूप महत्त्वाचा असतो आणि आम्ही काम करत असताना पाठपुरावा कसा करायचा हे आम्ही आशाताई बुचके यांच्याकडून शिकलो आणि त्या माध्यमातून येणाऱ्या गावात आम्ही आज कोट्यवधी रुपयाची कामं येणाऱ्या गावात, मी तर अभिमानाने सांगेन की पश्चिम पट्ट्यात सर्वात जास्त निधी जर येत असेल तर तो येणाऱ्या गावात येत असेल, त्याला कारण आमचा पाठपुरावा आहे.
सरपंच साहेब, सध्या राज्य सरकारची जी काही महत्वाकांक्षी एक योजना आहे, माझी लाडकी बहीण योजना, खरं तर ती राबवण्यात आपण खूप पुढे गेलात अगदी तालुक्यामध्ये सगळ्यांच्या. आता त्या योजनेची नेमकी काय अपडेट आहे आपल्याकडनं? किती अर्ज भरून गेलेत?
सुरुवातीला ज्या दिवशी तीस तारखेला शासनाचा जी आर आला आणि ह्या जी आरमध्ये सुरुवातीला उत्पन्नाचा दाखला आणि डोमेस्टाईल सर्टिफिकेटची अट होती, त्यावेळेस त्या जी आरवर कुठेतरी एखादी हरकत पाहिजे होती आणि तीस तारखेला संध्याकाळी जी आर आला आणि एक तारखेला माननीय नामदार गिरीशजी महाजन ग्रामविकास मंत्री हे ज्यावेळेस पुणे इथं आले होते त्यावेळेस आम्ही स्वतः त्या ठिकाणी दहा वाजता जाऊन लेखी स्वरूपात आमची हरकत त्या ठिकाणी नोंदवली होती. कारण कुठेतरी एखाद्या जी आरवर लेखी हरकत जर गेली तर त्या ठिकाणी त्या जी आरला रूपांतर बदल करण्यासाठी ती हरकत महत्त्वाची असती. आणि त्यावेळेस आम्ही जिल्हा परिषदेचे सी ओ सन्माननीय संतोष पाटील साहेब असतील, R D C madam Jyoti Kadam असतील, आपल्या जुन्नरचे तहसीलदार सबनीस साहेब असतील, प्रांत गोविंद शिंदे साहेब असतील आणि खऱ्या अर्थानं या कामात खऱ्या अर्थानं आम्ही मदत आम्हाला जी केली असेल तर आशाताई बुचके यांनी केली. कारण हे काम करत असताना रात्रीचा दिवस करून आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सक्सेस करण्यासाठी पुणे जिल्ह्यात सगळ्यात जास्त नोंद आणि ऑनलाईनचं काम सुरुवातीच्या काळात पहिल्या पाच ते सहा दिवसात जर झालं असेल तर प्रामुख्याने येणेरे ग्रामपंचायत झालं हे मी अभिमानाने सांगेन.
किती अर्ज भरून गेलेत आतापर्यंत?
त्यावेळेस आमचे सव्वा चारशे अर्ज ऑनलाईन भरले गेले होते. आज वीस ते तीस अर्ज फक्त आमचे रिजेक्ट झाले, ते काहीतरी अडचणी आहेत ते पण सॉल्व्ह करण्याचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे.
ह्या सगळ्या योजनेबद्दल पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे सी ओ साहेब, त्यांनी देखील आपलं कौतुक केलंय. काय विषय नेमका?
विषय असा होता की त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या ज्यावेळेस मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ज्या गाईडलाईन आल्या त्या गाईडलाईन आल्यानंतर ही योजना राबवण्यास सुरुवातीच्या काळात नक्की काय करायचं प्रशासनाला सुद्धा कळत नव्हतं. परंतु कुठंतरी एक आपल्याला कोरोनाचा आम्हाला त्यावेळेस आमच्याकडं एक डाटा होता आणि मी त्यावेळेस सुचवलं होते की आपल्याला जर त्या धर्तीवर आपण प्रत्येक गावचा डाटा गोळा केला तर आपण त्या ठिकाणी कुठंतरी ही मुख्यमंत्री लाडकी बहीणचं गाववाईज अपडेट आपल्याला येईल आणि आपण ज पुणे जिल्हा हा त्या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीणमध्ये एक महाराष्ट्रात सगळ्यात पुढे जाण्यासाठी मदत होईल आणि अशा विविध उपाययोजना त्यावेळेस मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील साहेब यांना सुचवल्या आणि त्यांनी त्या ठिकाणी कौतुक केलं की खऱ्या अर्थाने एक सरपंचाला हे एवढं सुचतंय आणि खऱ्या अर्थाने त्यांनी मागणी केली होती की तुम्ही या ठिकाणी या मुख्यमंत्री लाडकी बहीणच्या जिल्ह्याचे कॉर्डिनेटर व्हा, परंतु काम करण्यासाठी माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून मी त्यांना त्या ठिकाणी विनम्रपूर्वक त्या ठिकाणी नकार दिला.
मग सरपंच साहेब, तुमची ग्रामपंचायत अतिशय सुंदर आहे, आखीव रेखीव आहे. नोटीस बोर्डवर विविध माहिती खरं तर ग्रामपंचायतच्या असते, परंतु तुमच्या ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डवर तुम्ही तुमचा स्वतःचा राजीनामा त्या ठिकाणी टांगलेला आम्ही पाहिला, हे नेमकी का?
सर, खऱ्या अर्थानं ही सांगण्याची गोष्ट नाही, परंतु दोन दिवसापूर्वी एक माझ्या गावात एक छोटीशी घटना झाली. एका व्यक्तीला त्या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी खूप प्र अडचण आली. एक छोटंसं पाणी तुंबल्याचा प्रश्न होता, परंतु त्यांनी त्या ठिकाणी छोटंसं आंदोलन केलं. ही गोष्ट मनाला कुठंतरी खेद निर्माण करणारी झाली आणि मी त्या ठिकाणी ठरवलं का त्या माणसांना जर आपण न्याय देऊ शकत नसेल आणि ते जर आपल्याला या ठिकाणी येऊन आपल्याला म्हणत असतील की आमचं काम होत नसेल, आमच्यावर अन्याय होतो, तर साहेब ही गोष्ट मनाला खेद वाटणारी होती. आणि मग त्या त्या व्यक्तीचं काम पहिलं केलं. त्या व्यक्तीला सांगितलं तुझं समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही काम थांबवत नाही. काल त्याचं संपूर्ण काम पूर्ण केलं आणि कालच मी त्या ठिकाणी त्यांनाही सांगितलं, ज्या व्यक्तीचं काम होतं त्या व्यक्तीला सांगितलं का हा त्या नोटीस बोर्डवर मी राजीनामा सही करून ठेवतो. ज्या दिवशी माझ्या येणाऱ्या गावातील एखाद्या व्यक्तीला वाटेल की माझं सरपंचाच्या माझ्या येणाऱ्या गावच्या सरपंचाचं काम चुकीचं चाललं आहे किंवा माझा सरपंच येणाऱ्या गावात त्या ठिकाणी काम करताना कुणाला विश्वासात घेत नसेल, तर त्या व्यक्तीचा ज्यांनी मला मतदान केलं असू किंवा ज्यांनी मला मतदान केलं नसेल, पण अशा प्रत्येक व्यक्तीला हा येणारे गावचा मतदार आहे आणि त्या व्यक्तीला जर वाटत असेल का येणारे गावचा सरपंच त्या ठिकाणी काम करण्यासाठी सक्षम नाही किंवा त्या ठिकाणी पदाचा गैरवापर करत असेल, तर त्या ठिकाणी पहिली अडचण येते की लोकनियुक्त सरपंच जर असेल तर त्याच्यावर अविश्वास ठराव येत नाही, त्याला एकच पर्याय असतो का राजीनामा. म्हणून मी त्या ठिकाणी नोटीस बोर्डावर माझा सहीचा राजीनामा कोऱ्या विहित नमुन्यात त्या ठिकाणी मी कोऱ्या फॉर्मवर सही नाव टाकून सही केलेली आहे. पण कुणालाही मी असं स येणाऱ्या गावच्या जनतेला आव्हान करतो, जर एखाद्या व्यक्तीला जरी वाटलं का सरपंच या ठिकाणी काम करण्यास अयोग्य आहे तर त्या ठिकाणी मी त्या क्षणी राजीनामा देण्यास तयार आहे.
खरं तर या आपल्या तालुक्यातून म्हणा किंवा जिल्ह्यातून म्हणा अनेक विद्यार्थी घडत असतात. ती विद्यार्थी घडवणारी शाळा देखील तुम्ही हायटेक केली, मग त्यात अंगणवाडी असेल, जिल्हा जिल्हा परिषद शाळा असेल, काय म्हणजे ते सगळं कसं झालं?
खऱ्या अर्थानं गेल्या वर्षी आम्ही अध्यक्ष चषकाला जिल्हा परिषदच्या शाळेला सहभाग नोंदवला, आम्ही दुसऱ्या क्रमांकाला गेलो आणि प्रथम प्रथम क्रमांकाला ठिकेकरवाडीचा. आणि त्या दिवशी बी डी ओ साहेबांच्या कॅबिनमध्ये मी बोललो का सर ठीक आहे, आम्ही जरी आज त्या कॉम्पिटिशनमध्ये हरलो असेल पण माझी कॉम्पिटिशन माझ्या शाळेने कॉम्पिटिशन केली ती आदर्श शाळा असेल, ती देशाच्या पातळीवर ज्यांना पुरस्कार भेटला आहे त्या ठिकेकरवाडीच्या कॉम्पिटिशनला आज माझी शाळा गेली, यातच माझं शाळेचं कौतुक केलं. आणि त्या दिवसापासून आम्ही ठरवलं की आज आपली शाळा आदर्श शाळा करायची आणि त्या ठिकाणी अध्यक्ष चषकात भाग घ्यायचा. आणि खऱ्या अर्थानं त्या दिवसापासून आम्ही त्या शाळेत काम चालू केलं. आज त्या ठिकाणी सुंदर अशी गेल्या वर्षी सरपंच मानधनातून मी त्या ठिकाणी अकरा हजार रुपयाची देणगी दिली आणि तिथं झाडं लागवड केली. आणि ह्याही वर्षी त्या विद्यार्थ्यांचा तीनशे छप्पन विद्यार्थी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे असतील, त्या विद्यार्थ्यांचा प्रत्येकाचा पस्तीस रुपयाचा जो विमा आहे तो विमा काढून त्या विद्यार्थ्यांना विम्यात संरक्षण करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. कारण प्रत्येक व्यक्ती, माझं स्वप्न आहे का येणाऱ्या गावातील प्रत्येक व्यक्ती विमा कवचामध्ये आला पाहिजे, म्हणून आम्ही मागील वर्षी पोस्टाच्या माध्यमातून चारशे रुपये दहा लक्ष रुपयाच्या विम्याचा जवळजवळ पाचशे लोकांचा विमा काढला आणि त्या अपघाती विम्यामध्ये दोन व्यक्तींना साठ हजार रुपये प्रत्येकी दवाखान्यामध्ये डायरेक्ट पैसे आले आणि कुठेतरी ते मनाला समाधान वाटतं की एखाद्या व्यक्तीला त्या पोस्टाच्या विम्याचा लाभ झाला. आणि ह्या ठिकाणी आम्हाला खऱ्या अर्थानं जर सहकार्य केलं असेल तर पुणे जिल्हा डाकघराचे अधि मुख्य अधीक्षक बाळकृष्ण एरंडे साहेब यांनी.
एवढी सगळी तुम्ही कामं केलीत, आव्हानात्मक काम कोणतं होतं नेमकी?
खऱ्या अर्थानं कोणतंच काम आव्हानात्मक नसतं. कामात स्वतःला झोकून द्यायचं ना, मग त्या ठिकाणी आव्हान आहे असं समजायचंच नसतं. कारण काम करत असताना गावातील ज्येष्ठ नागरिक असतील, त्या ठिकाणी दवाखाना असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, गेल्या वर्षी पूर्ण गाव आमचं भयभीत होतं सर्पदंशाच्या बाबतीत. मागच्या वर्षीसुद्धा जिल्हा परिषदचे सी ओ रमेश चव्हाण साहेब स्वतः येणारे पी एस सीमध्ये आले, त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी तात्काळ उपाययोजना केल्या. कारण एक महिलेचा आमचा मृत्यू झाला, त्या व्यक्तीलासुद्धा दोन लक्ष रुपये आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता गोपीनाथ मुंडे अपघात विमामधून दिले. एक व्यक्तीचा आप शॉक लागून मृत्यू झाला, त्यालासुद्धा दोन लक्ष रुपये आम्ही गोपीनाथ मुंडे अपघात विमामधून त्या ठिकाणी मिळवून दिले. कारण प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य हे त्या ठिकाणी जपलं पाहिजे म्हणून आम्ही आयुष्यमान ग्रामपंचायतसाठी प्रयत्न केला. आज जवळजवळ येणारे ग्रामपंचायतचे शंभर टक्के आभा कार्ड असेल, शंभर टक्के आयुष्यमान कार्ड असेल, यामध्ये आम्ही जवळजवळ शंभर टक्क्याच्या दरम्यान गेलेलो आहोत. फक्त कागदोपत्री शासकीय लेवलला जिल पंचायत समितीमध्ये त्या ठिकाणी आम्हाला पाहिजे एवढा त्या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद मिळत नाही, एवढी शोकांतिका आहे.
सरपंच साहेब, एक शेवटचा प्रश्न, या सगळ्यामध्ये तुम्हाला तुमचे सहकारी असतील, ग्रामस्थ असतील किंवा शासकीय कर्मचारी असतील, या सगळ्याचं सहकार्य कसं लागतं?
या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं कौतुक करेन माझ्या ग्रामपंचायत बॉडीचं, कारण माझे उपसरपंच असतील, माझे सदस्य असतील आणि खऱ्या अर्थानं कौतुक करेल तर आमचे ग्रामसेवक रवींद्र मलगे साहेब. खऱ्या अर्थानं खूप कष्ट, ग्रामपंचायतचं रेकॉर्ड काय असतं, ग्रामपंचायतला कागद काय असतो हे आम्हाला पूर्वी माहीत नव्हतं, पण रवींद्र मलगे साहेब जे आणि आम्ही ज्या दिवसापासून काम केलं त्या दिवसापासून या ठिकाणी खऱ्या अर्थानं सुंदर रेकॉर्ड असं त्यांच्या काळात झालं. मी तर म्हणेल प्रत्येक ग्रामपंचायतने असं शिस्तीचं रेकॉर्ड बनवावं आणि कुठंतरी माझी इच्छा आहे का माझ्यापेक्षा माझ्या ग्रामसेवकाला जर पुरस्कार भेटला तर कुठे तरी त्या प्रशासनाला न्याय मिळेल अशी मला भावना माझी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
भाऊसाहेब जो आहे.